चला मेगा फायनल चालू होणारा. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळते. चंदन तलवार आहे आणि चंदन तलवारच्या समवेत कदाचित वैभव आहे. वैभव आणि चंदन तलवार ही सलामीची जोडी. या मॅचला लवकर सुरुवात करा प्लीज, विनंती करतोय. मेगा फायनल ओम साई चषक 2025 आणि ओम साई चषक 2025 मधली मेगा फायनल आपल्या समोर आहे. एका बाजूला आहे सारसोळे 11 सारसोळे आणि त्यांच्या विरोधामध्ये संघ असणार आहे अर्थातच अशिव 11 कुमार 11 तुर्भे टीम. चंदन तलवार आणि वैभव सलामीची जोडी आहे. गोलंदाजीसाठी सध्या चर्चेमध्ये असलेला गोलंदाज अभि हा गोलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. 2 ओव्हरचा सामना आहे. मेगा फायनलला करूया सुरुवात. दोन्ही टीम्सला भरपूर साऱ्या शुभेच्छा. जाऊयात आपण ओम साई चषकाची मेगा फायनल. प्रथम क्रमांक चॅम्पियनची ट्रॉफी कोण उचलेल? चला होतीये सुरुवात या मॅचला. पहिला ball right arm the wicket. पहिलाच बॉल, चेंडू फसलाय, चेंडू हवेमध्ये आहे आणि भरपूर वेळ चेंडू हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक भरपूर वेगाने धावतात. 2 धावा तर कंप्लीट झाल्यात. भरपूर कंट्रोल केलं त्या क्षेत्ररक्षकाने, भरपूर कंट्रोल केलंय. एवढ्या जोरात धावलाय तो, तोपर्यंत तरी त्याचा पाय सरला नव्हता, परंतु बॉलपर्यंत पोचे पोचे त्याचा पाय सरलेला आहे. पहिल्या बॉलवरती आल्या 2 धावा. 2 धाव संख्येने मात्र सुरुवात झालेली आहे. चंदन तलवार त्याच्या समवेत आहे अभि, माफ करा आपल्याला पाहायला मिळतो वैभव अभि गोलंदाजीसाठी आहे. गोलंदाज अभि पुन्हा एकदा तयार होतोय. यावेळेस भरपूर उंच हा बॉल, पंचांचा इशारा आला. हा व्हाईट बॉल आहे, पंचांचा इशारा येतोय. हा व्हाईट बॉल दिला गेला. 3 धावा धावफलकावरती. सारसोळे टीम जे काम सेमीफायनलमध्ये इच्छापूर्ती वाशीगाव टीमला नाही जमलं ते सारसोळे टीम करेल का? यावेळेस आपण जर पाहिलं तर खूप चांगला चेंडू होता. हा निर्धाव चेंडू, हा डॉट बॉल आहे. शरीराचा वेध घेत असताना शरीराला थोडासा बॉल स्पर्श होऊन सरळ विकेट किपरच्या हातामध्ये निर्धाव चेंडू. गोलंदाज पुन्हा एकदा तयार होता. Right arm the wicket. यावेळेस आणखीन एक चेंडू लाजवाब पाहायला मिळतोय. अभिला मोठा फटका खेळणं थोडंसं कठीण आहे.
आणखीन एक डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. एका दिवसामध्ये 2 ट्रॉफ्या जिंकण्याचा कारनामा मात्र हा कुमार 11 तुर्भे संघ करणारा. चेंडू हवेमध्ये आहे. हेमंत पाटील भरपूर वेळ चेंडू हवेमध्ये होता त्यावेळेस वाट पाहत होते आणि आणखीन 2 धावा मिळतील. टीमची धावसंख्या धावफलकावरती 5 धावा धावफलकावरती लागल्यात. बॉल आतापर्यंत झालेत या ओव्हरचे 4 बॉल झालेत, 5 धावा धावफलकावरती लागल्यात. गोलंदाजीसाठी अभि आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय चंदन तलवार. चंदन तलवारला आता पलटवार करावा लागणार आहे. चांगल्या धावसंख्येपर्यंत पोचावा लागेल जेणेकरून फाईट करू शकते सारसोळे टीम. यावेळेस पुन्हा एकदा आपण पाहतोय शरीराचा वेध घेतला, डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न हेमंत पाटीलचा, तोही चुकला आणि त्याचा फायदा उचलत असताना चंदनने आणखीन एक रन घेतलेली आहे. आणखीन 2 धावा आपल्याला पाहायला मिळतात. टीमची धावसंख्या पुढे जात असताना टोटल 7 धावा धावफलकावरती. शेवटचा एक बॉल शिल्लक आहे अभिच्या ओव्हरमधला. इकॉनॉमी खूप चांगली आहे अभिची, जास्त धावा खर्च करत नाहीये. या स्पर्धेमध्ये खूप चांगली गोलंदाजी केली आहे. शेवटचा एक बॉल पहिल्या ओव्हरमधला, शेवटचा बॉल ही डॉट बॉल आपल्याला पाहायला मिळतोय. षटक क्रमांक संपलं पहिलं, पहिल्या षटकाचा खेळ संपला. टीमची धावसंख्या धावफलकावरती फक्त आणि फक्त 7 धावा बिनगडी बाद. अश्रू 11 कुमार 11 तुर्भे संघ हा दडपणामध्ये संघ होता काही काळ, परंतु त्या दडपणातनं उंच उभारी घेतले. पुन्हा एकदा हा संघ नवी मुंबई टेनिस क्रिकेटच्या पटलावरती चर्चेमध्ये नाव असणार कुमार 11 तुर्भे संघ पुन्हा एकदा एका वेगळ्या जोशात हा संघ दिसलाय यंदाच्या हंगामामध्ये. यावेळेस हेमंत पाटीलचा हा बॉल वाईट +1 अशा 2 धावा मिळतील. 2 धावा आपल्याला पाहायला मिळतात. 9 धावा धावफलकावरती. चला आता विकेट किपरच्या भूमिकेमध्ये आपल्याला अभि पाहायला मिळतात. 9 धावा धावफलकावरती लागल्यात. वैभव आपल्याला पाहायला मिळतोय स्ट्राईकवरती आहे. यावेळेस पुन्हा एकदा बॅटची एज लागलेली आहे, स्लिप त्या ठिकाणी तैनात केला गेला, परंतु एक सिंगल रन मिळेल. टीमची धावसंख्या धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळते. टोटल धावा 10 धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात.
हाँ इन लोग जाएंगे अभी उधर एक मैच लेट चल रहा है ना उधर अभी नहीं साफ बाहर गया।
यावेळी जर पाहिलं तर लेग स्टंपच्या बाहेर हा व्हाईट बॉल टाकला गेला.
चिट्टी के लिए भेज दिया होगा किसी को उधर।
पंचांचा इशारा आला, हा व्हाईट बॉल. गोलंदाज पुन्हा एकदा तयार. यावेळेस पुन्हा एकदा बॅटची एज लागलेली, आणखीन एक चेंडू डिक्लेअर रिझनमध्ये. टीमची धावसंख्या धावफलकावरती टोटल धावा 12 धावा धावफलकावरती लागल्या.
देखा 33 रन है,
2 बॉल आतापर्यंत झाले, 4 बॉलचा खेळ शिल्लक.
चंदन का 42 रन भी हुए।
आणखीन एक चेंडू निर्धाव पाहायला मिळतो, आणखीन एक डॉट बॉल पाहायला मिळतोय. या ओव्हरमध्ये थोडंसं शांत ठेवलंय हेमंत पाटील.
रनअप जास्त नाहीये, रनअप घेतच नाहीये. दोन पावलांमध्ये तो बॉल बघा किती वेगाने टाकतोय. आणखीन एक धाव आपल्याला पाहायला मिळते. चेंडू चांगला होता परंतु लेगबायच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळेल. टीमची धावसंख्या धावफलकावरती 13 धावा धावफलकावरती लागल्यात. यावेळी चेंडू हवेमध्ये आहे, बराच वेळ अभि चेंडूचा खाली आणि पहिल्या विकेटचं पतन. चंदन तलवारला मात्र बाद करण्यामध्ये यशस्वी ठरला हेमंत पाटील. शेवटचा एक बॉल शिल्लक आहे. धावसंख्या फक्त आणि फक्त स्थिरावलेली आहे 12 या आकड्यावरती, 13 या आकड्यावरती. शेवटचा एक बॉल आहे. फेस करण्यासाठी कोणता फलंदाज येईल? चला प्लीज विनंती करतोय, फास्ट या प्लीज. चला शेवटचा बॉल फेस करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये कुशल मडवी येत आहेत. चला शेवटचा एक बॉल फेस करायचा हेमंत पाटील यांचा. 13 धावा धावफलकावरती लागलेले आहेत. मेगा फायनलची मॅच आपल्याला सध्या पाहायला मिळते. रविवारचा दिवस, रविवारच्या दिवसामध्ये ही मेगा फायनलची मॅच, ओम साई चषकाचा दर्जेदार आयोजन. हा शेवटचा बॉल ही बीट करून गेला. आणखीन एक चेंडू निर्धाव आलाय. षटक क्रमांक दुसरं संपलाय, पहिल्या सत्राचा खेळ संपलाय. 13 धावा धावफलकावरती. पुन्हा एकदा आणखीन एक प्रथम क्रमांकाची ट्रॉफी उचलण्यासाठी 12 बॉलमध्ये 14 धावा पूर्ण करायच्या आहेत.
चला 12 मध्ये 14 धावा चेस करायच्या आहेत. मैदानाच्या आतमध्ये सलामीची जोडी कुमार लयन तुर्भे टीमकडनं आपल्याला पाहायला मिळते. नवी मुंबईचा अभिमान भूषण पाटील, त्याच्या समेत मात्र नमित पाटील आपल्याला पाहायला मिळणारा. भूषण पाटील व्यावसायिक खेळाडू आहे, मोठमोठ्या टीम्स दरम्यान हा खेळाडू खेळला आहे. दुबईमध्ये जाऊन ॲज अ कॅप्टन 10 PLची स्पर्धा जिंकली, कतारमध्ये जाऊन ॲज अ कॅप्टन तिथेही जाऊन स्पर्धा जिंकली. अनंत प्रीमियर लीग ही त्याने जिंकलेली आहे.
गुफरान है,
हा सक्सेसफुल खेळाडू आहे.
इमरान नहीं गुफरान,
यंदाच्या हंगामामध्ये बॅटिंग ही लाजवाब करायला सुरुवात केलेली आहे. माफियाज या गाण्यावरती जो फटका रील्स हल्ली व्हायरल होते भूषण पाटीलची, लाजवाब फटका होता तो.
जुफरान लिखा। अबे जे नहीं ग जी।
गुफरान खान यांचा पहिलाच बॉल, भूषण पाटीलला काही कळायलाच नाही. सांगतायत समोर काहीतरी लाईट आहे की काय, फ्लड लाईट जी ऑन झालेली आहे.
बंद करायला लागेल। प्लेयर्स है।
चला गोलंदाज पुन्हा एकदा तयार. 11 मध्ये 14ची गरज. यावेळेस आडव्या बॅटने खेळायचा होता, एक रन कंप्लीट केलेली आहे.
बारिश आ रहा है क्या?
आता 10 बॉलमध्ये 13 रनची गरज आहे. 10 चेंडू आणि 13 धावसंख्येची गरज आहे. फाईट देईल का सारसोळे संघ? मंगळवारीच पराभूत केलं मेगा फायनलमध्ये सारसोळे टीमला कुमार तुर्भे टीमने. आणि पुन्हा एकदा सारसोळे टीमला ती संधी आहे की जे पराभूत केलं होतं ना त्याचा हिसाब जो आहे तो बराबर करतील का, हिशोब बराबर करतील का? 10 बॉल आणि 13 रनची गरज आहे. समोर नमित पाटील आहे, ज्याने मात्र मागच्या मॅचमध्ये गॅरोवरती चांगले प्रहार केले होते. 10 चेंडू 13ची गरज.
Wow, what a delivery Gufran Khan. खूप चांगला चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. आता 9 बॉल आणि 13 रनची गरज आहे या मॅचमध्ये. 9 चेंडू 13 धावसंख्येची गरज. गुफरान खान पुन्हा एकदा तयार होतोय नमित पाटील यांच्यासाठी. 9 बॉल 13ची गरज आहे. मॅच अगदी सोपी केली आहे. बॉल सीमा रेषा पार, स्टँड अँड डिलिव्हर. नमित पाटीलच्या बॅटमधून आलाय षटकार. 6 धावा. आता 7 धावसंख्येची गरज असणार आहे. येणारे बॉल आहेत 8. 8 बॉलमध्ये 7 धावा कंप्लीट करायच्या आहेत. 8 चेंडू आणि 7 धावसंख्येची गरज आहे. गुफरान खान तयार. पुन्हा एकदा समोरच्या दिशेला खेळले, क्षेत्ररक्षक आहेत त्या ठिकाणी. एक सिंगल रन. आता 6 रनची गरज आहे. चेंडू शिल्लक आहेत 7. 7 बॉल 6 रनची गरज. 7 चेंडू 6 रनची गरज आहे. गुफरान खान, हा बॉल भरपूर महत्वाचा आहे. हा निर्धाव बॉल आला. यावेळी चेंडू हवेमध्ये मिस टाइम झालाय. गुफरान खान स्वतः धावतोय आणि एक रन कंप्लीट झालेली आहे. आता 6 बॉलमध्ये 5 रनची गरज आहे. शेवटचे 6 बॉल 5 धावसंख्येची गरज आहे. ओम साई चषक उचलण्यासाठी कुमार इलेव्हन तुर्भे टीमला आणि या धावा डिफेंड करायच्या आहेत टीम सारसोळे 11 सारसोळे, अर्थात jay ganesh kushal 11 sarsole या टीमला. 6 बॉल आणि 5 रनची गरज आहे या मॅचमध्ये. चंदन तलवार याच्यावरती भरोसा दाखवलाय. चंदन तलवारला सिद्ध करावा लागणारा ही मॅच जिंकू शकतो सारसोळे संघ, जिंकू शकतो जर चंदन तलवारने चांगल्या टप्प्यावरती गोलंदाजी केली तर. विकेट ओली आहे आणि त्याच कारणामुळे फलंदाजांना थोडंसं कठीण होत आहे. 5 धावसंख्येची गरज आहे. 6 चेंडू आहेत. समोर आहे नवी मुंबईचा कोहिनूर भूषण पाटील. 6 बॉल 5 रनची गरज. गोलंदाज चंदन तलवार होत आहेत तयार. वेळ घेत आहेत, भरपूर वेळ घेत आहेत. शेवटचे 6 चेंडू शिल्लक आहेत या स्पर्धेचे. चल यावेळेस पहिलाच बॉल डिक्लेअर रिझन मध्ये. आता 5 बॉलमध्ये 4 धावसंख्येची गरज आहे. 2 बॉल इथून जर निर्धाव आले तर मॅचमध्ये मजा येईल. परंतु भूषण पाटील आणि नमित पाटील जोपर्यंत मैदानामध्ये आहे तोपर्यंत ही मॅच अगदी सोपी आहे कुमार इलेव्हन तुर्भे टीमसाठी. 5 बॉल आणि 4 रनची गरज आता या मॅचमध्ये. चंदन तलवार गोलंदाजीसाठी आपल्याला पाहायला मिळतोय. समोर भूषण पाटील आहेत. 5 बॉलमध्ये 4 धावा कंप्लीट करायच्या आहेत. 5 बॉल 4 धावसंख्येची गरज आहे. गोलंदाज चंदन तयार.
5 बॉल 4 रनची गरज असताना हा व्हाईट बॉल पंचांचा इशारा आला, एक्स्ट्रा रन. आता 5 बॉलमध्ये 3 रनची गरज आहे. सोपी झाली आहे मॅच कुमार 11 तुर्भे टीमसाठी. 5 बॉल 3 रनची गरज आहे. आणखीन एका टायटलकडे वाटचाल करत असताना जय भवानी चषक उचललाय. अनिकेतजी म्हात्रे यांच्या वाढदिवसानिमित्त जी स्पर्धा होती त्या स्पर्धेमध्येही त्यांनी मात्र चषक उचललाय आणि ओम साई चषक देखील उचलण्याचा कारनामा या टीमने केलेला आहे. या स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरलाय अशू 11 कुमार 11 तुर्भे टीम. आणखीन एक पहिल्या क्रमांकाची ट्रॉफी, हॅट्रिक.